ती जी मुलं तुम्ही शाळांमध्ये बघता ना, त्या मुलांची संभाषणाची भाषा हिंदी आहे. म्हणजे शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये मातृभाषा काही असेल मुलांची, मुलं हिंदीत एकमेकांशी बोलतात, मोडकं तोडकं हिंदीत एकमेकांशी बोलतात, पण मातृभाषेतनं बोलताना त्यांना असं वाटतंय, असं सांगतात की माझ्याकडं मला तेवढं नीट बोलता येत नाही. आणि आपण त्याचं समर्थन कसं केलं आहे? आपल्याकडच्या काही वर्तमानपत्रांनी असं म्हटलं की आम्ही तरुणांच्या भाषेत बोलतो. म्हणजे तरुणांची भाषा म्हणजे काय? ज्याचं क्रियापद मराठी आहे आणि बाकी सगळं इंग्रजी आहे, ती तरुणांची भाषा. ही लाजिरवाणीच गोष्ट नाही का?
हो.
म्हणजे तुम्ही क्रियापद मराठीतलं ठेवलं, बाकी सगळं इंग्रजीतलं केलं. तुमच्याच परिवारातला जो इंग्रजी पेपर आहे त्यांनी उलटं केलंय का? की क्रियापद त्यांनी इंग्रजी ठेवून बाकीचं अख्खं वाक्य मराठीत केलंय का? नाही केलेलं. तुमच्या भाषेला त्यांच्या विचारविश्वामध्ये, चर्चा विश्वामध्ये पाय पुसण्याची पण जागा नाही आहे. मग तुम्ही का घाईघाईने तुमची भाषा टाकायला निघालात? तर हा मला असं वाटतं की आपला एक गुंता आहे, पुढं जायचंय पण भाषेसोबत जाता येतं का?
हो.
भाषा टाकली तर पटकन पुढे जाता येईल का?